हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे गौरी गणपतीचे व्लॉग्स काही संपत नाही आहेत, कारण की मी छोट्या छोट्या क्लिप्स काढून ठेवल्या आहेत. आणि मी ही फुलांची रांगोळी फर्स्ट टाईम ट्राय केली आहे, तर मला तुम्ही नक्की सांगा की ही रांगोळी कशी झाली आहे ते. आता हळदी कुंकाची सगळी तयारी केली आहे. दुसऱ्या दिवशी शहरामध्ये हळदी कुंकू असतं, गावी तसं तिसऱ्या दिवशी करतात हळदी कुंकू, पण इथे दुसऱ्या दिवशीच असतं. मग ते खूप गडबड असते, सगळे नैवेद्य वगैरे पण त्या दिवशी, हळदी कुंकू पण त्याच दिवशी. आणि नक्की कमेंट करून सांगा की माझी फुलांची रांगोळी कशी झालेली आहे, छान झाली का नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला अजून जास्त मोटिवेशन मिळेल. आणि खरंच या गौरायांना मन भरून पाहून घेतलं. इतकं काम पडतं या दिवसांमध्ये गौरी गणपतीच्या, पण बिलकुल यांच्याकडे बघून सगळा थकवा पळून जातो आणि इतकं छान वाटतं. मग मी पण मस्त अशी तयार झाले आणि म्हटलं आता चला गौरीसोबत थोडेफार फोटो काढून घेऊयात, कारण की फोटो is mandatory, photo पाहिजेतच आपल्याला. आणि त्या आठवणी असतात, गेल्या वर्षी काय केलं होतं, मग पुढच्या वर्षी काय करणार याच्यासाठी. हळदी कुंकानंतर माझा काहीसा असा लुक झाला होता. मग नेक्स्ट डे मी मस्त अशी साडी घालून तयार झाले, कारण की आज होता गाठी घ्यायचा प्रोग्राम. आणि गाठी घेणं म्हणजे मला याच्या मागचं म्हणजे माहीत नाही की हे का करतात, पण इथे विचारतात आपल्याला की काय मागते लक्ष्मी, मग आपण म्हणायचं सुख समृद्धी, गुरंढोरं, धनधान्य, आपल्या धनाला आयुष्य आणि मुलं बाळं, हे असं आपण बोलायचं. म्हणजे आपल्यासमोर जे असतात ते आपल्याला विचारतात. आणि मग नंतर मग मस्त अशी आरती करून घेतली. आणि खरंच खूप खूप भारी वाटत होतं, खूप भारी वाटत होतं. सगळ्यांनी मिळून आरती केली. मग सेम माझ्या मैत्रिणीच्या घरी पण आम्ही गेलो, तिच्या पण घरी हाच सेम प्रोग्राम झाला. गाठी घेतल्या, मग तिला ते सगळं विचारलं, मग तिने पण ते सांगितलं. आणि मग त्या ज्या गाठी असतात ना, त्या गौराईंच्या काही जणं ओटीमध्ये ठेवतात, तर काही जणं डोक्यावर ठेवतात, काही जणं निऱ्यांच्या म्हणजे निऱ्या असतात ना आपल्या साडीच्या त्याच्यामध्ये ठेवतात. असं प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. आणि आमच्या गावी तर जवळजवळ डोक्यावरच ठेवतात, तर इथे साडीच्या आतमध्ये ठेवतात, पदराच्या आतमध्ये. तिच्या घरी पण मस्त अशी आरती केली. मग सगळ्यांच्या घरी गाठी घेऊन आलो आणि संध्याकाळी होती सत्यनारायणाची पूजा, त्यामुळे मग आम्ही दोघं पण मस्त असे तयार झालो, कारण की आमच्या मंडळाची सत्यनारायणाची पूजा होती आणि त्याला आम्ही दोघं बसणार होतो. मग त्याआधी आईंनी, आता संध्याकाळ झाली होती आणि आता गौरींचं म्हणजे मुखवटे काढण्याची वेळ झाली होती, त्याच्यामुळे मग गौरींना आईंनी हळदी कुंकू लावून घेतलं आणि मग मी हळूहळू करून एक एक मुखवटे काढले. आधी एका गौरीचं काढलं, मग दुसऱ्या गौरीचं काढलं. आणि काढताना खरंच खूप वाईट वाटत होतं, म्हणजे अक्षरशः असं वाटत होतं अजून 1-2 दिवस पाहिजे होत्या, म्हणजे अजून जास्त घर भरल्यासारखं वाटतं. आणि मग सत्यनारायणाच्या पूजेला गेलो, सत्यनारायणाची पूजा पार पडली, सत्यनारायणाची कथा ऐकली आणि हा मान आम्हाला मिळाला होता, याचा खरंच खूप जास्त भाग्य होतं आमचं ते. आणि मग मस्त अशी आम्ही दोघांनी जोडीने आरती केली, सगळे तिथे होते. आणि खरंच मी ब्लेस्ड आहे त्या बाबतीमध्ये की तो मान आम्हाला त्या दिवशी मिळाला गौरींच्या दिवशी आणि खरंच खूप जास्त भारी वाटलं. आणि अशा प्रकारे धावपळीमध्ये आमचा पूर्ण दिवस संपून गेला. आमच्या गौरींचं विसर्जन पण झालं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला माझ्या गौरी कशा वाटल्या ते. धन्यवाद.